दिवसभर थकलेले आदित्य, अक्षय आणि वेदिका रात्री अकराच्या सुमारास घरी पोचले. वेदिकाने सिक्युरिटीकडून चाव्या घेतल्या आणि दार उघडलं. आज इतक्या दिवसांनी घर पूर्णपणे रिकामं आणि सुनसान होतं. ना आवाज ना हालचाल. नाहीतर संध्याकाळी घरी पोहोचताच सायली धावत सगळ्यांकडे यायची आणि त्यांना चहा किंवा थंड विचारायला सुरुवात करायची. घर अगदी स्वच्छ होतं. सकाळी मंदिरात लावलेल्या अगरबत्तीचा सुगंध अजूनही हॉलमध्ये दरवळत होता. वेदिकाने थकून बॅग बाजूला फेकली. वॉश बेसिनमध्ये हात धुवून ती किचनमध्ये गेली. कोणाला चहा किंवा कॉफी हवी आहे का? अक्षय आणि आदित्य दोघेही सोफ्यावर बसले होते. नाही बेबी, फक्त जेवायला दे, खूप भूक लागली आहे, अक्षय आळस देत म्हणाला. आदित्य नुसता डोळे मिटून शांत पडून होता. वेदिकाने फ्रीज उघडला. फ्रीजमध्ये काहीच नव्हते. सकाळची उरलेली थं थोडीशी भाजी होती, बस. आता एवढं थकल्यावर भाजी चपाती बनवणे तिला शक्य नव्हते. बिचारी हळूच बाहेर आली आणि तोंड पाडून अक्षयला म्हणाली, मी विचार करत होते सकाळी कुकला बोलावू का? मी एकटीच हे सगळं. मी त्याला संध्याकाळी सांगितलं होतं, उद्या सकाळी दोन कुक येतील. वेदिका, काळजी करू नकोस आतासाठी बघ, नाहीतर काहीतरी ऑनलाईन ऑर्डर करूया. डोळे मिटून आणि कपाळावर हात ठेवून आदित्य झोपून बोलला. सर, आता तर सर्व रेस्टॉरंटही बंद होत असतील. चला, मीच काहीतरी बनवते. हे बघ, मी काहीही खाणार नाही. तुम्ही तुमच्या दोघांचं बघा, मला भूक नाही आहे. का? तुम्ही पण दुपारीच लंच केला होता ना? तुम्हाला भूक कशी नाही? नाही, पण आता माझं मन नाही. ठीक आहे गाईज, गुड नाईट. आदित्यने त्याचा ब्लेझर नीट केला आणि दोघांनाही गुड नाईट म्हटल्यावर तो त्याच्या खोलीत गेला. तू काय खाणार सांग? वेदिकाने अक्षयला विचारले. सोड यार, मलाही भूक नाहीये. चल, थोडी विश्रांती घे, तूही थकली असशील. अशी कशी भूक नाही? मी चपात्या करायला जात आहे. हात तोंड धुवा आणि शांतपणे जेवा. अरे, चपात्या बनवायला किती वेळ लागणार? एक काम कर, मॅगी बनव. वेदिकाचा चेहरा आनंदाने उजळला. भाईला पण विचार, जर त्याने खाल्ली थोडी तर. भाईला मॅगी आवडत नाही. हम्म, चल पटकन फ्रेश हो, मी आत्ता बनवते. आदित्यने वरच्या मजल्यावर येऊन त्याच्या खोलीचा दरवाजा बंद केला होता. त्याने ब्लेजर सोफ्यावर टाकले आणि येऊन बेडवर बसला. बराच वेळ तसाच बसून राहिला. मागच्या वेळी सायली नीलमच्या लग्नालाच गेली होती. त्यानंतर असे कधीच घडले नाही की आदित्य संध्याकाळी परत आला आणि सायली त्याला घरी दिसली नाही. नीलमच्या लग्नापर्यंत आदित्यला तर ती आवडतही नव्हती. त्यावेळी त्याला एवढं खाली खाली वाटत नव्हतं जेवढं आज वाटत होतं. आज तर त्याला त्याची खोली पाण्याविना कोरडी ओसाड जमीन दिसत होती. सायली या खोलीचा जीव होती. ती तिथे असती तर कशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत गिलहरीसारखी इकडून तिकडं फिरत राहिली असती. तिचे पाय एका जागी थांबत नाहीत. सायलीने बाल्कनीचे दरवाजे बंद केले होते. संपूर्ण खोलीचा कायापालट करून गेली होती. या कायापालटामध्ये एक विशेष गोष्ट होती.
संपूर्ण खोलीचे पडदे, बेडशीट आणि रग्ज हे सर्व हलके निळे होते. पेस्टल ब्लू, जो आदित्य आणि सायली दोघांच्याही खूप आवडीचा होता. तो थोडा वेळ इकडे तिकडे तोंड फिरवून खोलीचे निरीक्षण करत राहिला. मग अचानक त्याची नजर बेडच्या मागच्या भिंतीवर पडली आणि त्याच्या भुवया उंचावल्या. साडे अकराची वेळ होती. त्याने सायलीला फोन डायल केला. सायली शांत झोपेत होती. तेव्हा फोन वाजले फोन वाजल्याने ती दचकून उठली. आदित्यचे नाव पाहून तिला आणखी धक्का बसला. How dare you? तुझी इतकी हिंमत? आदित्य रागाने ओरडला. सायली आधीच झोपेत होती. आदित्यच्या मोठ्या आवाजामुळे तिला चारशे चाळीस वोल्टचा धक्का बसला. काय काय झालं? तुम्ही एवढ्या रात्री का घसा ताणत आहे? फोटो कुठे आहेत? बेडच्या मागे भिंतीवर लावलेले फोटो कुठे गेले? आदित्यचा आवाज आणखी मोठा झाला. सायलीने जोरात जांभई दिली. सगळे पेटवून दिले आहेत. राख झाली आहे. चला फोन ठेवा आणि मला झोपू द्या. जेव्हा पाहू तेव्हा ओरडायला चालू करता. अरे हे बघ, सरळ सांग कुठे आहेत ते फोटो? मी ते माझ्यासोबत आणले आहेत. तू माझे फोटो का घेऊन गेली? का? त्यात मी पण होते ना? हो, पण तू का घेऊन गेलीस? ते सगळं फोटो उद्या सकाळी सुयशकडे परत पाठवून दे. समजले? नाहीतर. नाहीतर काय? माझा भाऊ या कामासाठी मोकळा आहे का? आधी तुमच्या बायकोला घेऊन जायचं आणि मग तुमचे फोटो आणून द्यायचे. Good night. मला आणि माझ्या बाबूला झोपायचं आहे. तुझा बाबू? कोण आहे तो हरामी? ए, जरा नम्रपणे हा. मी माझ्या बाळाबद्दल बोलत आहे. ठेवते. सायलीने त्याला मध्येच अडवले. सायलीने फोन कट केला आणि पाय पसरून आरामात झोपली. आदित्यने फोन बेडवर फेकला आणि लहान मुलांसारखा चेहरा उशीत घालून हात पाय आपटत जोरात ओरडायला लागला. सायली प्लीज ये यार. तू या बाळाचाही विचार केला असता. मी सांगितले म्हणजे तू कपडे घालून निघून गेलीस. थांबली असती, बोलली असती मला जायचे नाही. तसं तर तुला बंडखोर कसं व्हायचं हे चांगलं माहीत आहे. मी आता या खोलीत एकटा राहू शकत नाही. प्लीज ये, प्लीज. सायली जाता जाता हेच ऐकायला तर तरसली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी. ये. हा इकडून थोडं साईडने. मागे कर, मागे कर. हा बास, इथंच इथंच थांब. सुयश गावाबाहेरील शेताजवळ बांधलेल्या फॅक्टरीजवळ उभा होता. तो शहरातून येणाऱ्या एका कारला कच्च्या रस्त्यावरून जाण्यासाठी सूचना देत होता. अरे वळ बाजूनं वळ. असं नाही. जमिनीत काय काटे पेरले आहेत का जे तुझे टायर सोलतील? गाडी थांबली. कायनातने गावाच्या जमिनीवर तिचे पहिले पाऊल ठेवले होते. शेतातून येणाऱ्या मातीच्या गोड वासाने तिला आधीच मोहित केले होते, पण त्या रस्त्याने तिला खूप दुःखही दिले होते. धक्क्यांमुळे कंबर जवळजवळ तुटली होती. फॅक्टरी गावापासून खूप दूर होती. जवळपास घरं नव्हती. नजर जाईल तिथपर्यंत फक्त हिरवळच फुललेली होती. सुयशने तिच्याकडे एक नजर टाकली आणि तो तिच्याकडे पाहतच राहिला. सूर्यप्रकाशात तिचा रागीट सोनेरी चेहरा आणखीनच चमकत होता. ओव्हरसाईज लाल काळ्या चेकचा शर्ट, ज्याच्या बाही तिच्या हातांपेक्षा लांब होत्या आणि शर्टची सर्व बटणे उघडी होती. आतमध्ये लाँग ब्लॅक कॅमिसोल घातला होता.
खाली ब्लू डेनिमची डॅमेज जीन्स जी मांड्यांपर्यंत मांड्यांपासून घुटण्यांपर्यंत फाटलेली होती. डोक्यावरील सर्व केस गोळा करून एक उंच आंबाडा बांधला होता. सुयश काही वेळ तिच्याकडे पाहत राहिला. हॅलो, एक्सक्यूज मी मिस्टर, मी तुमच्याशी बोलते. माझं सामान बूट स्पेसमधून काढाल का प्लीज? कायनातने त्याच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवली. हा हा, आत्ता बाहेर काढतो. सुयश गाडीतून तिची सुटकेस काढू लागला. कायनातने एक हात तिच्या कमरेवर ठेवला आणि दुसऱ्या हाताने तिच्या चेहऱ्याचे उन्हापासून संरक्षण करू लागली. ओ my God, इथे खूप गरमी आहे. सुयशला थोडा वेळ काय लागला. कायनात ओरडायला लागली. एवढा वेळ काय करतोयस? तुला कळत नाही उन्हात मला सनबर्न होईल. किती वेळ झाला मी उन्हात उभी आहे. मला टॅनिंग सुरू होईल. घंटा सुयशला काही समजले होते. त्याने घाईघाईने सुटकेस बाहेर काढल्या आणि आउटहाऊसच्या बाहेर ठेवल्या. आउटहाऊसच्या गेटला लॉक होतं. सुयश चावीने ते उघडू लागला. हे काही आलिशान आउटहाऊस नव्हते. आदित्य किंवा त्याच्या कुटुंबातील कोणालाही इथे राहायचे नव्हते. इथला सुपरवायझर हे काही मोठे पद नव्हते ज्यासाठी खूप व्यवस्था केली असती. आउटहाऊस हे खूप साधे होते. सुयशने ते तिला दाखवायला सुरुवात केली. मॅडम, हा वरांडा. बाहेरचा दरवाजा उघडा, आत हवा येईल. हे पुढे स्वयंपाकघर आणि गॅस सिलेंडर. हे लायटर आणि इतर किराणा सामान घरून भरतो. स्वयंपाक करताना ही खिडकी उघडी ठेवा, छान हवा येईल. हवामान पूर्णपणे बदलून जाईल. कायनातने भुवया उंचवत त्याच्याकडे पाहिले. सगळीकडे इतक्या खिडक्या का लावल्या आहेत? लाईट पाच तास जाते, त्यामुळे फक्त या खिडक्यांमधून हवा मिळते. इथं हे होत राहतं. तुम्ही त्याला इंग्रजीत काय म्हणता? व्हेंटिलेशन. हा, व्हेंटिलेशन. पाच तास लाईट जाते. हा, फक्त पाच तास. कधी निघून जातात कळतही नाही. सुयश तिला खोलीकडे घेऊन गेला. या, ही तुमची बेडरूम आहे. कायनात खोलीत पाऊल ठेवते आणि खोली संपते. एक सिंगल बेड, एक साधारण हातरून पांघरून आणि बेडच्या शेजारी दोन खिडक्या. भिंतीत कोरलेलं कपाट. हे हे बेडरूम आहे का? हे आउट हाऊस आहे की नोकरांसाठी क्वार्टर आहे? मी इथे राहणार? ई, तुला माहीत आहे का, माझ्याकडे बंगळुरूमध्ये टू बी एच के आहे. त्याचे बाथरूमही या बेडरूमपेक्षा मोठे आहे. मग मॅडम, तुम्ही तिथेच राहिल्या असत्या. आता गावात शीश महल थोडी बांधणार आहे. पोरं सोरं दगड मारून फोडून टाकतील. सुयशने अगदी निरागसपणे उत्तर दिले. तसे मला बाथरूमवरून आठवले. चला, मी तुम्हाला तेही दाखवतो. सुयशने कायनातला बाहेर वरांड्याच्या कोपऱ्यात बसलेल्या दाराशी नेले. काय? हा काय विनोद आहे? ते पाहून कायनात आणखी रागाने ओरडली. हे शौचालय आहे मॅडम. तुम्ही असे ओरडत आहे जसे साप पाहिला आहे. हे Indian style, no no way. हे Indian style, no no way. मला वेस्टर्न स्टाईल हवे आहे. मी हे वापरू शकत नाही. मॅडम, तुम्हाला इथे हेच मिळेल. हो, जर तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामाची घाई नसेल तर आमच्या घरी या. ते थोडे दूर आहे, पण आमच्याकडे तिथे एक परदेशी शौचालय बांधले आहे. जेव्हा जिजा मागच्या वेळी आले होते तेव्हा त्यांना मोठी समस्या झाली होती, म्हणून वडिलांनी ते लवकर बांधून घेतले. जर तुम्हाला घाई नसेल तर आमच्या घरी या. समोर टॉयलेटमध्ये एक सीट, त्याच्या शेजारी एक बादली आणि एक मग ठेवला होता. ओ हो, फ फॉसेट कुठे आहे? फो का काय बोललात? फॉसेट कुठे आहे इडियट? Jet pump. अरे ती धुण्याची नळी, ती पण आमच्या घरी असलेल्या शौचालयात आहे. इथे तर तुम्हाला तुमचे हातच वापरावे लागतील. ई. कायनातने तिचे केस जोरात ओढले. आदित्य सर, प्लीज मला माफ करा. तुमच्या मासूम पत्नीशी गैरवर्तन केल्याबद्दल मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका. प्लीज मला परत बोलवा, प्लीज. मॅडम, हे शेजारीच बाथरूम आहे. आंघोळीसाठी सुगंधित साबण आहे आणि कपडे धुण्यासाठी बारही आहे. वर हुकवर टांगू शकता कपडे. सुयश बाथरूम दाखवत म्हणाला. जरी आउट हाऊस अगदी नवीन बनवले होते, पण ते खूप सु साधे होते. अर्थात येथील सुपरवायझरही शहराच्या बाहेरील भागातून, बहुतेक शहरांमधून घेतले गेले होते, ज्यांची जीवनशैलीही तितकीच साधी होती. पहिल्यांदाच इथे मेट्रो सिटीमधून एक परी राहण्यासाठी आली होती, जिच्यासाठी घर कमी आणि टॉर्चर जास्त होता. बघा मॅडम, बाथरूमही बघा. कायनातने आधीच डोळे मिटले होते. मी काय बघू? शॉवर किंवा बाथटब असणार नाहीये? नाही, ते इथं नाहीये. एवढंच आहे. आता जा आणि हातपाय तोंड धुवा. मी जात आहे. मी घरून राशन पाणी पाठवतो. हे लिसन. हो बोला. तुझे नाव काय आहे? माझं नाव सुयश आहे, पण तुम्हाला जे काही म्हणता येईल ते म्हणू शकता. सुयश हसत म्हणाला. तू मला तुझा नंबर दे, मला काही हवे असेल तर. सुयश हवेत तरंगू लागला. आनंद असा जणू स्वर्गातून पृथ्वीवर आलेल्या उर्वशीने एका सामान्य क्षुल्लक माणसाकडे प्रणय करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. हो नक्कीच, आत्ताच घ्या. सुयशने पटकन त्याचा नंबर दिला आणि नमस्कार करून बाहेर आला. पण तेवढ्यात त्याला अचानक काहीतरी आठवलं आणि तो आत आला. कायनात अजूनही वरांड्यात कमरेवर दोन्ही हात ठेवून उभी होती. त्या छोट्याशा घराची पाहणी करत होती. मॅडम, तो जो अंगणातील नाला आहे. सुयशचा आवाज ऐकून तिने दचकून मागं पाहिलं. अंगणातल्या छोट्या नाल्याकडे बोट दाखवत सुयश म्हणाला, चुकूनही त्याचे झाकण काढू नका. त्याचे काय आहे ना, शेजारी शेतं आहेत, बरेच साप निघत आहेत. तसे तर घर पक्का आहे, ते घरात येणार नाहीत. पण मागचे दोन सुपरवायझर सापाची तक्रार करून गेले होते आणि यावेळी जो आलेला त्याला तर चावलाच होता. दुसऱ्याच दिवशी पळून गेला साला. बोलता बोलता सुयश जोरात हसला. कायनातचा जीव मुठीत आला. तोंडातून शब्दच निघत नव्हते. श्वास वरचावर आणि खालचा खाली अडकला होता. अरे सुयश, दिवस मावळायच्या आधी माझं पूजेचं साहित्य आलं पाहिजे हा, सांगून ठेवते. सकाळी सकाळी नीलम दारात उभी राहून ओरडली. सुयश दारात हातपंपावर बसून कडुलिंबाच्या काडीने दात घासत होता. दातून तोंडात धरूनच तिथूनच ओरडला, का कुठली महाराणी आहेस तू? उशीर झाला तर फाशी देशील का? ए आई, याच्याकडे पाहिलं का? माझं लग्न झालंय तरी घरच्या लग्न झालेल्या मुलीशी बोलायची अक्कल नाही आली याला. तुला सांगून ठेवते, संध्याकाळी आमची ही घरी येणार आहेत. त्यांच्यासमोर काही उलटं बोलला तर तोंडात मिरचीच टाकेल. नीलम आणि सुयशची भांडणं ऐकून तिची मोठी आई धावतच अंगणात आली आणि सुयशच्या पाठीवर दोन चार जोरदार धपाटे मारले. जरा पण लाज शरम नाही या पोराला. अरे लग्न झालेल्या मुलीशी असं कुणी बोलतं का? ती चार दिवसांसाठी आली आणि उद्या निघून जाईल, मग रडत बसशील. पूजा आहे संध्याकाळी, त्याआधी सगळं सामान आलं पाहिजे. नीलम लाडानी त्याच्या नीलम लाडानी त्यांच्याकडे जाऊन त्यांना चिकटली. मोठी आई, तू खूप चांगली आहेस. त्यांनी तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवला. सुयश त्याची पाठ चोळत म्हणाला, ठीक आहे. एक किलो गहू, अर्धा किलो ज्वारी, बाजरी आणि मक्याचं पीठ बाजूला ठेवलं आहे. आत्ता गिरणी सुरू आहे. का रे, घरात इतकं पीठ ठेवलंय, दळायला कुणी सांगितलंय? नाही आई, नवीन मॅडम आली आहे शहरातून, तिने मागितले आहे मिक्स धान्य दळून. ठीक आहे. आणि ऐक, पूजेच्या वस्तूंसोबत काहीतरी गोड आण, शहरातून एक चांगलं. नीलूच्या सासरकडून संध्याकाळी पाहुणे येत आहेत. त्या अजून सुयशला समजावून सांगत होत्या की सायली बाथरूमचा दरवाजा उघडून बाहेर आली. आंघोळ करून केस धुवून टॉवेलने वर बांधले होते. सायलीला पाहता सुयश म्हणाला, काय ग सोना, जिज्जा येणार नाही का? सायली काहीच बोलली नाही. तिची आईही तिच्या उत्तराची वाट पाहत होती. बोल बोल काही, गप्प का आहे? नाही, ते नाही येणार. आजकाल ऑफिसमधलं काम खूप वाढलंय आणि पप्पाजीही परदेशात गेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळं सांभाळावं लागतंय. ठीक आहे, काही हरकत नाही. सोना, तुला पूजेसाठी जे काही हवे आहे ते सुयशला सांग, तो शहरात जाणार आहे. ठीक आहे, जाऊन पूजा कर. रात्री पाणी प्यायली की नाही? दिवसभर उपवास करायचा आहे. असे बोलत त्या आत जाऊ लागल्या. आई, काय काही हवंय? तिची आई थांबली. नाही, मी व्रत करणार नाही. त्या कुत्र्याच्या शेपटीवर कुणीतरी पाऊल टाकल्याप्रमाणे ओरडल्या. काय काय म्हणालीस? मी मी उपवास करत नाहीये. सुयशलाही आपल्या पतिव्रता बहिणीकडून असे बोलणे ऐकून आश्चर्य वाटले. नीलमचे तोंडही उघडेच्या उघडेच राहिले. आईने रागाने सायलीचा हात पकडला आणि तिला ओढत जवळच्या खोलीत आणले. तुला उपवास नाही करायचा म्हणजे काय? आई, यांनी मला मनाई केली आहे. एवढी औषधं चालू आहेत, अशक्तपणा जाणवतोय मला आणि मी गरोदर पण आहे. काल रात्रीही फोनवर मनाई केली होती. त्यांना कळलं तर रागवतील. सायलीने दुःखी मनाने सर्व प्रकार सांगितला, पण तिचं बोलणं ऐकून त्यांचा आणखी पारा वाढ चढला. हा, तूच आहेस जी संपूर्ण जगात बाळाला जन्म देणार आहेस आणि बाकीच्या पोरींना मुलं होतच नाहीत. नीलू बघ, तिला पाचवा महिना आहे, ती उपवास करते आणि ही आली आहे शहरातून मोठी मॉडर्न बनून, म्हणे उपवास करणार नाही. अरे, भरलेलं घर आहे, सौभाग्यवती आहेस, नवरा चांगला स्वस्थ आहे, उपवास न करून देव नाराज होतील. सायली आधीच उदास होती. तिने पुन्हा एकदा समजावण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, आई, तुला माहीत नाही, पूर्वी मी त्यांच्या अनेक गोष्टी टाळल्या आहेत. ते फक्त माझ्या भल्यासाठीच सांगतात. मी तेच करत नाही आणि मग पश्चाताप करत राहते. आजपर्यंत त्यांचं जे काही मी ऐकलं नाही त्यामुळे माझं नुकसानच झालं आहे. तरीही ते काही बोलत नाहीत. आई, आता मी त्यांना त्यांनी सांगितलेलं ऐकणार आहे. त्यांची नाराजी अजून सहन त्यांची नाराजी मी आता सहन करणार नाही. आणि तसेही या व्रतामुळे पतीचे आयुष्य वाढत नाही. संतोषी काकू कायम उपवास करत होत्या, तरीही त्यांचा नवरा गेला. ज्याचं जेवढं आयुष्य लिहून आलंय तेवढंच जगणार आहे. फटाक! जोराच्या आवाजाबरोबर सायलीच्या गालावर एक चापट पडली. तू शहरात चार दिवस राहून काय आलीस? तुला आपल्या चालीरीती, विधी, व्रत, सण सगळं खोटं वाटतंय? या शहरी बाता तू तुझ्या घरी बोल. तुला आमच्या घरी मला ज्ञान देण्याची गरज नाही. मोठी आली मेम साहेब. उपवास ठेवणार नाही म्हणे. अरे तू खूप भाग्यवान आहेस की तुझं एका चांगल्या कुटुंबात लग्न झालं आहे. हे व्रत सणांचं पुण्य आहे, एवढं चांगलं कुटुंब मिळालं आहे. चार बायका घरी आल्या तर मी त्यांना काय सांगू? लाडू राणी आता गरोदर. चार बायका घरी आल्या तर मी त्यांना काय सांगू? लाडो राणी आता गरोदर काय राहिली, उपवास करणार नाही. सायली तिचा गाल चोळत राहिली. ही चापट लाडाने मारलेली तर नव्हतीच. सकाळपासून अस्वस्थ असलेल्या सायलीचे डोळे अजूनच ओले झाले. ती शांतपणे डोळे पुसत बाहेर गेली. नीलम उभी राहून सगळं पाहत होती. ती काहीच बोलली नाही. सायलीने दुपारपर्यंत काहीही खाल्ले नाही. भुकेने तिचे शरीर थरथरत होते. उलट्याही होत होत्या. पोटात गॅस झाल्यासारखं वाटत होतं. सर्वांचं खाणं पिणं झाल्यावर सायली तिच्या खोलीत आली आणि डोळे मिटून शांतपणे झोपली. तिने एक थेंब पाणीही पिले नाही. उपास आहे म्हणून नाही की तिच्या आईने तिच्यावर हात उचलला म्हणूनही नाही. लग्नाआधी अगदी किरकोळ कारणावरूनही तिला तिच्या आईने खूप मारलेलं होतं, पण एकदाही तिला काही फरक पडला नव्हता. पण आज तिच्या आईचे तिला तिच्या घराबद्दल असा टोमणा मारला होता की तो सायलीच्या हृदयाला बाणासारखा टोचून गेला होता. तुझं घर हे आता तिचं घर नाही. सायली तिचं लग्न झाल्याचं विसरली होती, पण तिने काय करावे? तिचा नवरा तिच्यावर नाराज होता म्हणून त्याने सायलीला तिच्या घरी पाठवले. आता जेव्हा तिच्या आई तिच्या बोलण्याने नाराज झाली तेव्हा तिने तिला घरी जाण्याचा टोमणा मारला. शेवटी तिचं हे घर कुठे आहे? तिचे स्वतःचे घर, जिथे कोणी तिला तिच्या स्वतःच्या घरी जाण्यासाठी टोमणा मारणार नाही. आज सायलीला पहिल्यांदाच जाणवलं की आता ती दोन्ही घरात परकी आहे. कुठे जायचं? कुणाच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायचं? गेल्या आठवडाभरात तिच्यासोबत जे काही घडलं त्यानंतर ती खूप रडली होती. आणि किती रडणार? आता तर अश्रू पण डोळ्यांतच कोरडे पडतात. ती दोन वर्ष शहरात काय राहिली? तिच्या आईसाठी ती मॉडर्न झाली, पण दोन वर्षात ती तिच्या पतीसाठी अजूनही एक अशिक्षित गावंढळ मुलगी आहे.
ती काय आहे, कुठे आहे तिचे अस्तित्व? सगळे तिला सांगतील तेव्हाच तिला कळेल की ती कोण आहे. नाहीतर तिला माहीत नाही की ती कोण आहे. तिचे स्वतःचे असे कोण आहे? तिचे घर कुठे आहे? ती सर्वांसाठी जगते आहे. तिचे आई वडील, नवरा, सासू सासरे, पण तिच्यासाठी कोण जगत आहे? ती सर्वांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एका पायावर धावते. तिची स्वप्ने आणि इच्छा काय आहेत हे विचारायला कोणी का येत नाही? सायली डोळे मिटून पडून होती. तिच्या गालावर अश्रू दिसत होते. खोलीत इन्व्हर्टरमुळे चालू असलेला फॅन हळूहळू फिरत होता. नीलम तिच्या साडीच्या पदराने घाम पुसत खोलीत आली. अरे सोना, तू आज खूप लवकर विश्रांती घेण्यासाठी पडलीस. नीलम देखील एक हात पोटावर ठेवून बेडवर तिच्या शेजारी पडली. काय झालं? मोठी आई काही बोलली का? नीलमने सायलीच्या दिशेने तोंड फिरवले आणि म्हणाली. सायली काहीच बोलली नाही. डोळे मिटून पडून राहिली. आईच्या बोलण्याचं पण मनाला लावून घेशील का? लग्न होण्याआधी तू अशी नव्हतीस. लग्नाआधी हे घरही माझं होतं ना. आता मी शहरी झाले आहे आईसाठी. ती म्हणते तुझ्या घरी जाऊन तुझ्या मनासारखं कर. माझा नवरा म्हणतो तुझ्या घरचं तू इथं चालवू नकोस. तू परंपरावादी असंस्कृत आहेस. मी कुठे जाऊ, कोणाचं ऐकावं, काय करावं? नीलम गप्प झाली आणि हळूहळू फिरणाऱ्या पंख्याकडे बघू लागली. तुला सांगू नीलम, त्यांच्या ऑफिसमध्ये खूप काम आहे. ते रात्री अकरा अकरा वाजता घरी येतात. आजकाल ते खूप काळजीत आहेत. ते स्वतःही आजारी आहेत. माहीत नाही कोणती परदेशी डोकेदुखी झाली आहे. अनेकदा होत असते. ते खूप त्रासात आहेत. मग तू मला सांग, अशा परिस्थितीत माझी तब्येत बिघडली तर त्यांची उगाचच भागदौड होईल की नाही? आई तर समजूनच घेत नाही. किती समजावलं. व्रत केलं नाही तर आई रागवेल आणि केले तर हे. काय करू सांग? मला तर काळजीनेच काहीही खाऊ वाटत नाहीये. नीलम काहीच बोलली नाही. तू आता काहीच का बोलत नाहीस? नीलम, तू खूप भाग्यवान आहेस. निदान तू अभ्यासात चांगली होतीस, म्हणजे तुझा नवरा तरी तुझ्यावर खुश असेल, बरोबर? नीलम जोरात हसली. तिच्या हशात व्यंग पण होते आणि वेदनाही होती. ती सायलीकडे वळली आणि बेड बेडवर कोपर ठेवून तळ हातावर चेहरा ठेवून म्हणाली, काही नाही सोना, जगातील सर्व महिलांचे नशीब एकसारखेच असते. काही फायदा नसतो शिकण्या सवरण्याचा. सासूने पहिल्याच दिवशी नकार दिला. तू नोकरी करणार तर मग स्वयंपाक आणि घरकाम काय मी करेन का? आणि मी माझ्या नवऱ्याबद्दल काय सांगू? एकदा त्यांच्या आईने जे सांगितले ते काळ्या दगडावरील रेघ. मला सरकारी नोकरीची तयारी करायची होती. मी क्लार्कच्या पदाची परीक्षा पहिली परीक्षा उत्तीर्ण झाले होते. दुसरी अलाहाबादमध्ये होती. तिने मला पाठवले नाही. ती म्हणाली की मला फक्त हिंडण्या फिरण्यासाठी एक निमित्त हवे आहे. जर मी तेव्हा परीक्षा दिली असतीस तर मी नक्कीच उत्तीर्ण झाले असते. मलाही सरकारी नोकरी मिळाली असती. पण नाही, जेव्हा घराच्या चार भिंती नशिबात लिहिल्या असतील तर त्याच मिळतील ना. आणि आता मुलं झाल्यावर तर खुंटीला पक्कं बांधलं जाईल. कधी कधी मला एखाद्या सणाला आईसाठी साडी खरेदी करावीशी वाटते, पण त्यांच्यासमोर हात पुढे करावे लागतात. चाळीस प्रश्न विचारतात.
आई नवीन साडीचे काय करणार? आता तूच सांग, जर मी कमवत असते तर इतके प्रश्न आणि उत्तरे आली असती का? थाटामध्ये कमवले असते आणि मनसोक्त खर्च केले असते. स्त्रियांचे आयुष्य असेच असते सोना. जोपर्यंत ती स्वतःच्या पायावर उभी राहत नाही तोपर्यंत प्रत्येकजण तिला त्यांच्या इच्छेनुसार नाचवतो. दोघीही शांत पडल्या होत्या. नीलमचे बोलणे ऐकल्यानंतर सायलीला आतून अपराधी वाटू लागले. आदित्य आणि त्याचे कुटुंब किती वेगळे होते. जर सायलीने एकदाही म्हटले असते की तिला शिक्षण घ्यायचे आहे, पुढे जायचे आहे, परीक्षेला बसायचे आहे, तर आदित्यने तिला कधी थांबवले असते का? कधीच नाही. सुमित्रा किंवा शामरावने तिला कधीच घरी राहण्याचा सल्ला दिला नस कधी घरी राहण्याचा सल्ला दिला असता का? नाही. तिने तर स्वतः कधीही एक पाऊलही पुढे टाकण्याचा प्रयत्न केला नाही. जर तिला शिकायचे असते तर आदित्यने तिला शिकण्यापासून रोखले असते का? जर नीलमला तिच्यासारखे कुटुंब मिळाले असते तर आज ती चांगल्या सरकारी पदावर असती. दोन्ही बहिणींचे नशीब किती वेगळे होते. एकीमध्ये किती दृढ समर्पण आहे तर तिच्या मार्गात अडथळ्यांची कमी नाही. दुसरीला कोणतेही अडथळे नाही आणि तरी तिला काहीही करण्याची इच्छा नाही. ए नीलू, आपण मोठे झालो नसतो तर किती छान झालं असतं ना गं? सायली हसत म्हणाली. हा, सगळा दिवस बागेत बाज टाकून आंबे खात बसलो असतो आणि हेमंत काकाच्या बागेतून संत्र्या चोरत बसलो असतो आणि हो, बाकी संध्याकाळ होताच जाऊन तलावात उडी मारली असती. दोघीही जोरजोरात हसायला लागल्या. सायली बेडवरून उठली आणि तिच्या बॅगेतून काहीतरी काढू लागली. काय करतेस? मी औषध घेते. रिकाम्या पोटी? मग काय करू? न खाऊन तोंड वर करून पडले तर त्यांचं काम वाढेल. एक मिनिट थांब, नीलम म्हणाली आणि बाहेर धावत गेली. ती परत आली तेव्हा तिच्या पदरात काहीतरी लपवून आणले होते. तिने तिच्यासाठी खायला आणले होते. हे घे, हे खाऊन औषध घे. सायलीचे डोळे भरून आले. आणि काय? आईला समजत नाही पण मला समजतंय. तसेही तू खूप पातळ आणि कमकुवत आहेस. अशा चक्कर येऊन पडशील. खा. नाही, मी नाही खाणार. मी फक्त औषध घेते. चुपचाप खा, नाहीतर मी आत्ताच जिजाला फोन लावते. उपासाने चक्कर येऊन वर गचकली तर बिचारे जिजा या वयात विधवा म्हणून चांगले दिसणार नाहीत. आई नाराज होईल. आईला माहीत होईल तेव्हा ना. सायलीने अत्यंत अनिच्छेने तिच्या हातातून खायला घेतले आणि दोन घास तोंडात टाकले. औषध घेतलं. मग कुठेतरी तिच्या श्वासात श्वास परत आला. जर तिने अजून थोडा वेळ काही खाल्ले नसते तर ती खरंच चक्कर येऊन पडली असती. नीलम, एक बोलू का? हो बोल. तू इकडून परीक्षा का देत नाहीस? नीलम वळून सायलीकडे पाहत राहिली. दुसरं काय? स्वप्नच आहे तर ते अपूर्ण का ठेवायचं? तू पण स्वतःसाठी काही विचार केला आहे का? हो नक्कीच. काय? सांगेल. आणि मला सांग, तुझे हे कसे आहेत? लग्नाच्या वेळेस भेंडीसारखे होते, आता अद्रकसारखे झाले आहेत. सायली आणि नीलम दोघीही तोंडावर हात ठेवून हसल्या. चल थोडा वेळ झोपू, संध्याकाळी पूजा पण करायची आहे ना. सायली तिच्या बाजूला झोपली. डोळे मिटले आणि तिचा पहिला करवा चौथ तिच्या डोळ्यांसमोर आला.
सायली तिच्या परा पहिल्या करवाचौथला एक दिवस आधी खूप आनंदी होती. आदित्यने तिला रात्री साडे अकरा वाजता उठवले आणि तिच्यासाठी कॉफी आणि सँडविच आणले. त्याला फक्त तेवढेच तर करता येत होते. त्यावेळीही आदित्यने सायलीला व्रत करण्यासाठी नकार दिला होता, असे बोलून की मी या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, तुला माझ्या आयुष्यासाठी उपवास करण्याची गरज नाही. पण सायली काही ऐकायला तयार नव्हती. सकाळी उठताच तिने आंघोळ केली आणि सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी धावली. सुमित्राने तिला खूप प्रेमाने समजावून सांगितले होते, बेटा, हा खूप कठीण उपवास आहे. जर तुला हवे असेल तर तू एक कप चहा घेऊन करू शकतेस. देव सगळं माफ करतो. पण सायलीने ऐकलं नाही. सुमित्रा दिवसभर तिला अधूनमधून विचारत राहिली, डोक्यावर हात ठेवायची, तू ठीक तर आहेस ना? तुला काही हवे आहे का? ती त्यांची पहिली सून होती आणि तीही आदित्यची पत्नी. शामराव आणि सुमित्रा त्यांच्यातील मतभेद मिटल्यानंतर खूप आनंदी होते. आदित्य सकाळी काही कामासाठी लखनौला गेला होता, पण तो दिवसभरात दर तासाला फोन करून तिची तब्येत विचारत असे. ते एक नवीन नवीन प्रेम होते. त्या दिवशी सायली त्याचे फोन घेऊन कंटाळली होती, पण तो नाराज होईल याची भीती इतकी तीव्र होती की ती पहिल्याच रिंगवर फोन उचलायची. संध्याकाळ झाली होती आणि तो अजून परतला नव्हता. तुम्हाला पोहोचायला किती वेळ लागेल? वेळ लागेल, मी अजून निघालो नाही. वेळ लागला तर काहीतरी खाऊन उपवास सोड, माझी वाट पाहत बसू नकोस. सायलीने हसून फोन ठेवला आणि आंघोळ करून पूजेची तयारी करू लागली. डोळे अजूनही घड्याळाच्या काट्यांवर स्थिर होते. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. चंद्र उगवणार होता, पण आदित्य अजून परतलाच नव्हता. शामराव आणि सुमित्रा त्याला पुन्हा पुन्हा फोन करत होते. आदित्य त्यांना हे कसं समजावून सांगू शकणार होता? तो त्या दोघांपेक्षा जास्त अस्वस्थ होता. घरी पोचून त्याच्या सोनाला भेटण्यासाठी, पण त्यासाठी किमान तीन तास लागणार होते. सायलीने चंद्राची पूजा केली होती, पण सुमित्रा आणि शामरावच्या वारंवार सांगण्यानंतरही तिने जेवण केले नाही. ती तशीच सजली सवरलेली तिच्या खोलीत गेली. आदित्यची वाट पाहत असताना तिला कधी झोप लागली ते कळलेच नाही. आदित्य परत आला तेव्हा शामराव त्याला फटकारायला दारातच उभे होते. सुमित्राही रागाने उभी होती. तुला अजिबात काळजी आहे की नाही? ती मुलगी सकाळपासून पाण्याचा थेंब न घेता बसून आहे, तुझी वाट पाहत आहे, तुला अजिबात काळजी नाही. आदित्य मी मी करत राहिला. शामरावच्या आवाजासमोर तो शेळीसारखा म्याम्या करत राहिला. आज तू गेला नसतास तर काही बिघडले असते का? जा, ती खोलीत आहे, तिला प्यायला पाणी दे आणि मी तुम्हा दोघांना खोलीतच जेवण पाठवतो. आई वडिलांच्या रागापासून वाचण्यासाठी आदित्य शांतपणे त्याच्या खोलीकडे धावला. दार उघडले, लाईट बंद होती. हळूच टेबल लॅम्प लावला आणि त्या क्षणी जणू कोणाच्या तरी चेहऱ्याच्या प्रकाशाने संपूर्ण खोली उजळून निघाली होती. सायली बेडवर लग्नाचा सुंदर घागरा घालून अर्धलेटी पडली होती. झोपेत तिचे तोंड उघडेच होते. कपाळावरचा मांगटिका तिरका होऊन केसात शिरला होता. टेबल लॅम्पच्या उजेडात मरून भिंतीवरचे स्टोन चमकत होते. आदित्य काही वेळ फक्त तिच्याकडे बघतच राहिला, शांतपणे. धन्यवाद.